महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. मुंबई राज्यपाल आचार्य देवव्रत यांची आदिवासी नेत्यांसोबत उच्चस्तरीय बैठक, आदिवासी समाजाच्या ज्वलंत प्रश्नांवर सविस्तर चर्चा.
Surya tractors power track showroom, 3 वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास. पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर, उत्कृष्ट हायड्रॉलिक सिस्टीम, आरामदायक ड्रायव्हिंग आणि त्यासोबतच विविध फायनान्सच्या आकर्षक सुविधा. पॉवर ट्रॅक उपलब्ध आहे 28 HP ते 60 HP पर्यंतच्या प्रत्येक मॉडेलमध्ये. गेल्या 3 वर्षात आम्ही शेकडो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आज सोमवारी सकाळी राजभवन मुंबई येथे आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आदिवासी नेत्यांची विशेष भेट घेतली. या बैठकीत समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि अन्यायकारक निर्णयांविरोधात ठोस भूमिका घेण्यात आली. यावेळी बैठकीला अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ, माजी मंत्री व आमदार राजेंद्र गावित, आमदार भीमराव केराम, आमदार आमशाव दादा पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार शांताराम मोरे तसेच आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी अशोक बागुल, राम चौरे, के के गांगुर्डे, पंकज ठाकरे, डॉक्टर संजय दाभाडे, डॉक्टर संतोष सुपे, सतीश लेंभे, सविता लेंभेताई आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत प्रामुख्याने बाह्यस्त्रोत भरती रद्द करण्याची, धनगर आणि बंजारा सारख्या इतर जातींना आदिवासी प्रवर्गात घुसखोरी करू न देण्याची तसेच रोजंदारी शिक्षकांना सेवेत सामावून घेण्याची मागणी करण्यात आली. सोबतच पेसा भरती नियमित करावी, अधिसंख्य पदांवरील भरती त्वरित सुरू करावी आणि आदिवासी सल्लागार परिषदेच्या बैठका नियमित घेण्यात याव्यात या महत्त्वाच्या मागण्यांवरही सविस्तर चर्चा झाली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आदिवासी नेत्यांच्या मागण्यांकडे लक्षपूर्वक ऐकून घेतले आणि सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांनी यावेळी आदिवासी समाजाने सेंद्रिय शेतीकडे वळावे, पर्यावरणपूरक शेती ही समाजाच्या आर्थिक आणि आरोग्य वृद्धीची गुरुकिल्ली आहे असे मार्गदर्शन केले. तसेच शासन या दिशेने आदिवासींना सर्वतोपरी सहकार्य करेल असे आश्वासन त्यांनी दिले. बैठकीच्या शेवटी राज्यपालांनी पुढील काळात पुन्हा भेट घेऊन चर्चेचा पुढील टप्पा ठरविण्याचे आश्वासन दिले. या चर्चेमुळे आदिवासी समाजाच्या प्रश्नांकडे प्रशासनाच्या सर्वोच्च पातळीवर लक्ष वेधले गेले असून समाजात त्या बैठकीची व्यापक चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मुंबई.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.